आदर्श आणि मोठं गाव म्हणून पाईट गावची ओळख आहे आणि आज आपल्या पाईट गावच्या घाटामध्ये नवखंडेनाथ महाराजांचा यात्रा उत्सव सालाबादप्रमाणे काल आणि आज मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं आपल्या पाईटच्या यात्रेची वाट पाहण्याचं काम पश्चिम भागातील आणि या पंचक्रोशीतील सर्व नागरिक, बैलगाडा मालक, युवा वर्ग, महिला भगिनी, गाडा शौकीन या ठिकाणी पाहत असतात आणि अशी भव्य दिव्य यात्रा आपल्या खेड तालुक्यामध्ये न भूतो न भविष्यती पाईट गावच्या या घाटामध्ये भरत असते. या यात्रेमध्ये काल आणि आज सहभागी झालेल्या सर्व बैलगाडा मालकांना, बैलगाडा शौकीनांना, सर्व देणगीदार, वर्गणीदार, अनाऊन्सर मंडळी असतील, त्याचबरोबर लाईव्हवाले असतील, घड्याळ मास्तर असतील, त्याचबरोबर निशान बहादर असतील, सर्वांना प्रथमतः मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी वेळ होत झालेला आहे आणि एक दोनच बैल आपले गाडे या ठिकाणी बाकी आहेत, त्यामुळं अधिकचं न बोलता खऱ्या अर्थानं आपल्या सर्व मंडळींच्या सहकार्यानं गेले 4-5 वर्षापासून बैलगाडा क्षेत्रामध्ये आपण मला जी जी कामं सांगण्याचा प्रयत्न केला, आत्ताच रामदास शेठनं येण्यापूर्वी सांगितलं की ज्या स्टेजवर आपण उभे आहोत, सर्वात पहिलं काम करंजविरेच्या घाटानंतर आपल्या या स्टेजचं करण्याचा योग तुमच्या सर्वांमुळं मला मिळाला आणि तेव्हापासून याच स्टेजवर आपण सर्वांनी भावी आमदार म्हणून या ठिकाणी माझा उल्लेख केला होता आणि ते काम पूर्ण करण्याची जबाबदारी बैलगाडा मालकांनी आणि आपल्या पश्चिम भागातील सर्व नागरिकांनी अत्यंत चोखपणे पार पाडली. त्याबद्दल आपल्या सर्वांचं जाहीर आभार याच व्यासपीठावरून या ठिकाणी व्यक्त करतो. पाईट गावाला एक वेगळं अनन्यसाधारण महत्त्व आहे. गेल्या अनेक वर्षापासून एक पश्चिम भागातील बाजारपेठ म्हणून आपल्या गावची ओळख आहे आणि ती ओळख आपल्या खेड तालुक्यामध्ये कायमस्वरूपी अशाच पद्धतीनं भविष्यकाळात आपण टिकवावी. आज या ठिकाणी आल्याच्या नंतर आपण सर्वांनी माझा आदरातिथ्य आणि सन्मान केला. या ठिकाणी उपस्थित असणारे खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सागरभाऊ मोरे असतील, त्याचबरोबर खासदार साहेबांचे स्वीय सचिव आणि बंधू तेजस शेठ जोडगे असतील, या आपल्या पश्चिम भागातील एक आदर्श सहकारी शिवसेना उपतालुका प्रमुख आदरणीय संजूभाऊ गणवट असतील, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे उपसभापती चांगदेव शेठ शिवेकर असतील, रवी शेठ सावंत असतील आणि व्यासपीठावरील सर्व मंडळींच्या वतीनं आमचा आदरातिथ्य आणि सन्मान आपण या ठिकाणी केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देऊन आपल्या या पाईट आणि पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांचं, महिला भगिनी, युवा वर्ग ज्येष्ठ मंडळी, वारकरी क्षेत्र आणि बैलगाडा मालकातील सर्वांचं जाहीर आभार मानून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद आमदार साहेब. चला पुढचा गाडा घ्या.
धन्यवाद आमदार साहेब.